याचाम अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते। ततियंपि ओकास मयं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मं याचाम अनुगहं कत्वा शीलं देथ मे भन्ते। यमहं वदामि तं वदेत। हम भन्ते मन। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
शरणं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि संघं गच्छामि.
ते शरणेन गमना संपूर्णं. मागे पाय करून बसता येते? मागे पाय करून गुडघ्यावर बसता येईल का? असं बसा, असं येत बसा, सर्वांना बसता येत. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादयामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि.
कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादयामि.
सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि
सिक्खापदं समादियामि.
तिसरणेन सह पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अपमादेन शील संपादेत. म्हणा तीनदा साधू.
साधु साधु साधु.
म्हणा विपती पटिवाहे सब संपत्ती सीदिया सब दुःख
सब संपत्ती सब दुःख
सब भय
सब भय
सब रोग
सब रोग
विनाशाय भवे निब्बाणं संतिके.
विनाशाय भव्य निब्बाण
भन्ते अनुगहं कत्वा
अनुग्रहं कृत्वा परित्थ
परित्थ वृथां मंगलम.
मंगलं.
द्वितीयंपि तृतीयंपि विपती पटिवाहे सब संपत्ती सीदियं सब दुःख सब भय सब रोग विनाशाय भवे निब्बाणं संतिके.
द्वितीयंपि तृतीयंपि पटिवाहे सब संपत्ती
भन्ते अनुगहं कत्वा परित्थ वृथां मंगलम. म्हणा तीनदा साधू.
काय नाव यांचं?
संदेश
यांचं नाव काय?
संदेश कोठारे.
संदेश कोठारे. आज आपल्या इथे संदेश कोठारे यांच्या परिवाराने यांच्या आरोग्यानिमित्ताने परित्राणाचं आयोजन केलं. या निमित्ताने बौद्ध भिक्खूंना निमंत्रित केलं, भोजनदान दिलं आणि भगवान बुद्धाच्या धर्मानुसार दानादी धर्म या निमित्ताने ते करणार आहे. भिक्खूंना चीवर दान देण्याच्या माध्यमातून हे कुशल कर्म करणार आहे. तर तेव्हा त्यांना आरोग्य, सुख व समाधान लाभावं हाच हेतू ठेवून, हाच उद्देश ठेवून आजचा उद्देश खऱ्या अर्थाने त्या निमित्तच आहे. त्यांना आरोग्य प्राप्त व्हावं हाच उद्देश आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये भगवान सम्यक संबुद्धाने फार मोठं महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. हा उद्देश फार किमतीवान आहे, बहुत महत्त्वपूर्ण आहे. बौद्ध धर्मामध्ये हा उद्देश महत्त्वाचा आहे. बौद्ध धर्मामध्ये जीवन देखील फार मोठं महत्त्वपूर्ण असते, हे किमतीवान असते भगवान बुद्ध म्हणतात. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये जीवन जगणे हा देखील उद्देश बौद्ध धर्मामध्ये वैज्ञानिक पद्धतीने सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. तेव्हाच भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात, आरोग्यं परमं लाभं संतुष्टी परमं धनं विश्वास परमायाती निब्बान परमं सुखं. काय म्हणतात भगवान बुद्ध? आरोग्यं परमं लाभं, निरोगी जीवन प्राप्त करणे हे सर्वश्रेष्ठ लाभ आहे. आरोग्यं परमं लाभं संतुष्टी परमं धनं, शांती समाधान सर्वश्रेष्ठ धन आहे. शांती समाधान, समाधानानं जीवन जगणे ते सर्वश्रेष्ठ धन आहे. समाधान ज्याला आपण म्हणतो, खऱ्या समाधानाने जीवन जगणे हे सर्वश्रेष्ठ धन आहे.
विश्वास परमायाती, विश्वास हा सर्वात मोठा बंधू आहे. विश्वासासारखा दुसरा कोणताच बंधू नाही. निब्बाण परमं सुखं, निर्वाण हे सर्वश्रेष्ठ सुख आहे. निर्वाण म्हणजे मरण्या नाही होत. काही लोक मरण्याला निर्वाण म्हणतात, पण निर्दोषी जीवन जगणे त्याला निर्वाण म्हटलेलं आहे. जिवंत असतानाही त्याने त्याला सुंदर जीवन जगता आलं पाहिजे, त्याला जीवन म्हणतात. आणि ज्याला जर समजा जिवंत असताना त्याला सुंदर प्रकारे जीवन जगण्याची त्याला प्रक्रिया साधलेली नाही, तो मनुष्य त्याचं जीवनात नाही खरं, त्या व्यक्तीचं जीवन नाही महत्वाचं. पण आरोग्याच्या बाबतीमध्ये भगवान बुद्धाने, सम्यक संबुद्धाने फार मोठी काळजी घेतलेली आहे. आणि पुन्हा अनेक व्यक्तींच्या जीवनाच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन दिलं भगवान बुद्धाने, तर तेही मार्गदर्शन भगवान बुद्धाने अपमाद वग्ग धम्मपदामधून दुसऱ्या वग्गामध्ये सांगितलं भगवान बुद्धाने. पहिला वग्ग यमक वग्ग आहे, दुसरा वग्ग अपमाद वग्ग आहे. त्या अपमाद वग्गामध्ये भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात, आपमादो अमत पदांग पमादो मच्चुन पदांग आपमत्तानं मियंती हे पमात्था यथामता. या गाथेचा अर्थ काय आहे? अप्रमाद अमृत पद आहे, प्रमाद मृत्यूचा पद आहे. अप्रमादी माणसं अप्रमादी माणसं मरणही पावले असेल तरी ते जिवंत असतात, आणि प्रमादी माणसं जिवंत असूनही ते मेल्या समान असतात. म्हटलं प्रमादी माणसं जिवंत असूनही ते मेल्या समान असतात, ते ते जिवंतच नाही राहते.
हाँ हाँ, सभी अपोजिट में आएगा वाटा चटनी. हाँ
मग प्रमाद अप्रमाद काय भानगड आहे?
हाँ.
अप्रमाद काय भानगड आहे? भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात, अप्रमाद जीवन जगणारा मनुष्य धम्माच्या धम्माच्या नीती मार्गातून तो जीवन जगतो, पारामिताच्या चाकोरीमधून जीवन जगतो तो. पारामिता ज्या दहा पारामिता भगवान बुद्धांनी सांगितलं शिकवल्या, दान, शील, नैष्कर्म, प्रज्ञा, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, मैत्री, उपेक्षा, या दहा पारामिता आहेत. या दहा पारामिताला जो व्यक्ती महत्व देत असेल का तो आपल्या जीवनाचा सुंदर पायवा निर्माण करत आहे, त्याची कधी अधोगती होणार नाही, त्याची दुर्गती कधी होणार नाही. आणि अशा पारामितानुसार जीवन जगणारा मनुष्य तो अप्रमादामध्ये मोडला जातो.
तो जगत असेल शिलासाठी जगतो, समाधीसाठी जगतो, प्रज्ञासाठी जगतो, नाही का, नैतिक कर्मासाठी जगतो आणि भगवान बुद्धाच्या धम्मानुसार पवित्र आचरणात आचरणाच्या माध्यमातून जगतो. फार श्रद्धासंपन्न, श्रद्धायुक्त चेतनेमधून, श्रद्धायुक्त ऊर्जेमधून तो जीवन जगतो, यासाठी तो जगतोय. म्हणून तो व्यक्ती अप्रमादी म्हटलेला आहे, तो नीतिसंपन्न मनुष्य म्हटलेला आहे. असा मनुष्य जीवन जगत असताना त्याला जगण्याचं त्याला समाधान वाटेल.